जिथे माणसाची ताकद संपते, तिथे आई तुळजा भवानीची कृपा सुरू होते. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर श्रद्धेची आणि शक्तीची पवित्र भूमी. आई तुळजा भवानी ही केवळ देवता नाही, ती कोट्यवधी भक्तांची माऊली आहे. महिषासुरमर्दिनी स्वरूपातील ही देवी अधर्माचा नाश करणारी आणि भक्तांना संकटातून बाहेर काढणारी शक्ती आहे. मनापासून हाक मारली तर आई भवानी नक्कीच मार्ग दाखवते. छत्रपती शिवाजी महाराज यांनीही आई भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन स्वराज्याच्या वाटेवर धैर्य मिळवलं, अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. आजही तुळजापूरमध्ये कुणी डोळ्यात पाणी घेऊन येतं, तर कुणी समाधान घेऊन परत जातं. गाभायात उभी असलेली आई भवानी पाहताच मन शांत होतं आणि हृदयात नवी ताकद निर्माण होते. ही मूर्ती नाही, हा विश्वास आहे, ही श्रद्धा आहे, ही आई आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आई राधा उदो उदो सदानंदीचा उदो उदो.